अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया चोवीस, सदैव तत्पर.
रुई जिल्हा परिषद मतदारसंघात प्रचार करत असताना मतदारांकडून मिळत असलेला प्रतिसाद हा विजयापर्यंत नेणारा आहे, असे मत महायुतीचे उमेदवार सुहास राजमाने यांनी व्यक्त केले. ते महामेडिया ट्वेंटी फोरचे ब्युरो चीफ रोहन देसाई यांच्याशी बातचीत करत असताना बोलत होते. राजमाने म्हणाले, आज विरोधकांचा प्रचार हा विकास कामांवर नसून फक्त टीका करणे यावर केंद्रित झाला आहे. मात्र आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतदारांसमोर जात आहोत, त्यामुळेच आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. जनतेचा कौल हा महायुतीलाच मिळणार असून गुलाल हा आमचाच आहे, असे त्यांनी सांगितले.
मतदारसंघामध्ये Kolhapur जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. त्या पद्धतीनं रुई जिल्हा परिषदमध्ये सुद्धा रणधुमाळी सुरू झालेली आहे. आज आपल्या महामिडिया ट्वेंटी फोर या न्यूज चॅनलमध्ये रुई जिल्हा परिषद मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास राजमाने प्रतिक्रिया देण्यासाठी उपलब्ध आहेत. राजमाने साहेब, आपलं स्वागत आहे. आपण रुई जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेद- अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहात. ही निवडणूक लढवत असताना रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील आपलं नेमकं विजन काय असतं?
आज रुई जिल्हा परिषद व माणगाव पंचायत समिती असू दे, रुई पंचायत समिती या निवडणुका आता लागलेल्या आहेत. येणाऱ्या सात तारखेला मतदान आहे. त्या निमित्तानं आम्ही गेली बारा दिवस फिरतो. या प्रचाराच्या निमित्तानं सगळीकडे उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. विजन म्हणजे लोकांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घेतोय फिरताना की कोणाच्या काही समस्या, गटारी, रस्ते हे तर आहेतच, त्याच्यासोबत बाकीच्यांचे काही मुख्यमंत्री सहायता निधीच्या ऑपरेशनचे विषय असतील, काही पर्यटनाचे विषय असतील, काही अल्पसंख्याक निधीचा विषय असेल, काही तांडावस्तीचा विषय असेल, काही बऱ्याचशा ठिकाणी फिरतोय आणि सगळं जाणून घेतलंय. मी त्यांना सांगितलं की आचारसंहिता संपल्यानंतर ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत, कारण आमदार साहेब आपल्यासोबत आहेत, खासदार साहेब आपल्यासोबत आहेत, आपले हे सरकार आपलं आहे, त्याच्या निमित्ताने ह्या विकासाचं काही अडचण नाही. कारण मी गेली पंधरा वर्ष मी मंत्रालयात जातोय येतोय, सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत आणि हे रुई जिल्हा परिषद विकासाचं मॉडेल नक्की राज्यात आदर्शवत बनवणार एवढं मात्र खरंच.
आज रुई जिल्हा परिषदमध्ये सभांचा रणधुमाळी, सभांचा जोरदार धुरळा उडू लागलेला आहे. अनेक सभांच्या माध्यमातून अनेक वक्त्यांनी आपल्यावर सुद्धा टीकेची झोड उडवली. काल एका सभेमध्ये आम्हालाही ऐकायला मिळालं की आपल्या गाडीमध्ये एक बॅग असते, त्या बॅगेत नेमकं काय असतं, या बाबतीत आपण काय खुलासा करू इच्छिता?
नाही, गाडीत सर्वसामान्यांच्या गाडीत बॅग असली की काय तर पैसे, आणि मोठ्या लोकांच्या गाडीत बॅग असली की काय नाही काय तरी. म्हणजे आम्ही आज विकासाचं विजन घेऊन फिरतो या भागात. माझ्या गाडीत बॅग असतात, कागदपत्रांची असतात, लोकांच्या सर्वसामान्य गोरगरीब कुटुंबांच्या काही ऑपरेशनचीच कागदपत्र असतील, बाकीच्या तालुक्यातल्या विकास काम काही निमित्तानं काही आमदार साहेबांच्या माध्यमातून आमच्याकडे ते माझ्या गाडीत असतात. त्यामुळं पैसे फिरून घेऊन फिरायची मला काही गरज नाही. ही जनताच माझ्यासोबत असल्यामुळं पैसे घेऊन फिरायची मला काही गरज नाही. आणि जर त्यांना जर वाटत असेल माझ्या गाडीत बॅगेत पैसे आहेत तर त्यांनी जनतेला सांगायचे कारण निवडणूक आयोगाकडे तक्रार करावी आणि माझी गाडी त्यांनी पकडावी. जर त्यांना खरंच वाटत असेल माझ्या गाडीत बॅग आहे, पैसे आहेत, तर त्यांनी त्याकडे या लोकांना सांगायचे का? साधा आहे, त्यांनी एवढे राज्याचे मंत्रिपद भूषवलं, एवढे सगळे जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनी एवढं वक्तव्य करणं असं चुकीचं.
आपल्या बाबतीत असं एक वातावरण निर्मिती झालेली आहे की आपल्याला जे मानसपुत्र मानतात त्या या भागाचे विद्यमान आमदार अशोक माने हे आपल्या प्रचारात सक्रिय नाही आहेत, किंबहुना त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नाही. याबाबत आपण काय खुलासा करू?
आमदार अशोकराव माने साहेब आणि मी एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. लोकांना वाटत असते की आहेत नाहीत आहेत नाहीत, पण त्यांनी गेली प्रत्येक सभेत एकनाथ शिंदे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्या सभेत उपस्थित आहेत, तिथं आज माणगावच्या सभेत उपस्थित आहेत, परवा मुडशिंगीच्या सभेत उपस्थित. लोकांना वाटत असते असं प्रत्येकाला. रुईमध्ये उपस्थित होते, देवणीमध्ये स्वतः प्रचार शुभारंभाला आले होते. त्यामुळे लोक आणि त्यांनी ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांना प्रत्येक मतदारसंघात जावं लागतं, त्याच्यामुळे ते पूर्ण वेळ मला देऊ शकणार नाही. मी जरी त्यांचा मानसपुत्र असलो काय असलो तर त्यांनी मला ही जबाबदारी बाकीच्या कार्यकर्त्यांना जबाबदारी दिलेली आहे आणि त्यांना ज्यावेळेला वेळ मिळतो ते स्वतःहून येतात इथे. त्यामुळं कोणाला काय म्हणायचं, त्यांनी आणि माझी फेविकॉलची जोड आहे, ते आम्ही कधी तुटू शकणार नाही. मागेही होतो, आजही आहे, इथून पुढे आयुष्यभर लॉंग टाइम आमदार साहेबांनी सोबत राहणार.
एकंदरीत प्रचार करत असताना आपल्याला आपल्या विजयाची खात्री वाटते.
आता मी ते सांगतोय की आज गेली दहा बारा दिवस फिरतोय, आज महिलांचा, माता भगिनींचा आशीर्वाद, हा प्रतिसाद बघता सर्वसामान्य जनता आज बघतोय एवढ्या मोठ्या प्रमाणात स्वागत करावं लागतं. आज आम्ही कुठल्या गावात जाताना आमच्यासोबत लोक घेऊन जायला लागत नाही, आम्ही स्वतः फक्त गाडीतून जेवढे आम्ही सोबत असतो तेवढे जातोय आणि तिथली लोक जनता जमा होते. पण विरोधी उमेदवारांना लोक सोबत घेऊन जायला लागतात तिथं फिरायला. त्यामुळं आणि जो राजूदादा आमच्या सोबत ज्यांनी आशीर्वाद दिलाय त्याच्यावरती बेताल वक्तव्य करणं, काही बोलणं, त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरल्या शंभर टक्के. आणि ज्यावेळेला माणूस मोठा होत असते त्यावेळेलाच लोक डिवचत असतात. त्याच्यामुळं आमच्या विजयाची कोणाला भविष्यवाणीची गरज नाही. मी असू द्या, मिनलताई असू द्यात आणि अश्विनीताई असू द्या, हे तिघांचा विजय नक्की आहे, यात ते मात्र शंका नाही.
अजून एक आपल्यावर टीका होती ती म्हणजे परका उमेदवार, परक्या तालुक्यातला असलेला किंवा परक्या गावातला उमेदवार आणि अल्पसंख्याक समाज असलेला उमेदवार, याबद्दल आपण काय?
मी मुळात मी मागासवर्गीय तर आहेच, मागासवर्गीय उमेदवार आहे. परका परक्यांचा काय विषय, मी गेली सात वर्ष या मतदारसंघामध्ये काम करतो आणि विरोधी उमेदवार पण इथला नाही आहे, तो पण परकाच म्हणा, इचलकरंजी राहतो मी तर परकाच या मतदारसंघातला नाही. त्याच्यामुळं आणि जर सांगायचं म्हटलं तर गेली सात वर्षात मी आमदार साहेबांच्या माध्यमातून गावात किती वेळा आलो, विकास कामं किती केली, इथला विकास कामं किती समजून राजूदादांच्या माध्यमातून असू इथं समजावून किती घेतलं. या सात गावामध्ये फिरताना मी सर्व सरपंच असू दे, बॉडी असू दे, सर्वांना विश्वासात घेऊन आमदार साहेबांच्या माध्यमातून काम केले. आणि त्यांनी निवडणूक आली म्हणून आज आल्यात आणि टीका करायला लागले. त्यांनी किती वेळा आली या मतदारसंघामध्ये, त्यांनी काय इथं काय कामं केली. त्याच्यामुळं ते मला टीकेचं याचं ते मला जनता माझ्या पाठीशी आहे, जनतेने ही निवडणूक ताब्यात घेतली आणि जनता मला विजयी करणार.
एकंदरीत.
आपल्या सर्व सभांना महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्या महिलांबाबत आपण काय महिलांना काय आवाहन करणार?
तेच सांगतो की गेली दहा बारा दिवस माता भगिनींनी ही निवडणूक ताब्यात घेतली, हे त्यांनी हातात घेतली. आज आदरणीय एकनाथ भाऊ शिंदे साहेब आले, त्या सभेला तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी रुईमध्ये. आज अखेर एवढा मोठा नेता पहिल्यांदा एवढ्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रुईमध्ये येतोय आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात भगिनी जमतायत. आज साध्या मुडशिंगीमध्ये एक हजार महिला जमल्या होत्या, एक हजार म्हणजे कुठले बाहेरच्या महिला नाही, त्या गावातल्या महिला जमल्या होत्या. आज मानगावमध्ये सभा बघितली, तिळवणीमध्ये असू दे, साजनीमध्ये असू दे, मानगाववाडी, आणि तिकडे सगळीकडे जाईल माता भगिनींनी एवढा प्रचंड मोठा आमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, लाडक्या भावाला आशीर्वाद दिलाय. माता भगिनींनी मला आशीर्वाद दिलाय. त्याच्यामुळे बहिणींनीही, माझ्या माता भगिनींनी ही निवडणूक हातात घेतली. मला असू दे, आदरणीय मिनलताईंना असू दे, अश्विनीताईंना असू दे, तिघांना ह्या माता भगिनी आणि ज्यांच्या पाठीशी माता भगिनी त्यांचा विजय हा निश्चित असतो.
एकंदरीत या मतदारसंघाचा आढावा घेत असताना असं दिसतंय की महायुतीच्या तिन्ही उमेदवारांचा विजय निश्चित आहे. महामेडिया साठी मी रोहन देसाई, मानगाव.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.